सर्वांचं म्हणणं हेच असतं की दहा बारा पुस्तकं वाचण्यापेक्षा ज्या दर्जेदार आहे त्या दोनच पुस्तकं वाचा. पण दोन पुस्तकं अशा वाचायला पाहिजे की जेव्हा परीक्षेत एखादी प्रश्न आला तर त्या परीक्षेतला पानच आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या प्रायोरिटी नोकरीच्या ठिकाणी असो किंवा घराच्या ठिकाणी असो, म्हणजे काही घराच्या ठिकाणी असतात की ऑफिसचं काम जरी असलं पण ते घरची प्रायोरिटी आहे, ते करायला.
बरोबर.
असं आपल्या प्रायोरिटी ठरवून दोन्ही बॅलन्स करून करणं गरजेचं आहे की आपण डेडिकेटेडली शंभर टक्के देऊन अभ्यास करायला पाहिजे. मग तुम्ही अर्धा तासच अभ्यास करा तर आपला जसं आपण बघतो की सकाळी आपण फार फ्रेश असतो, तर अर्धा तासात आपलं भरपूर वाचन होऊन जाते जे आपण रात्री वाचू शकत नाही.
हो.
तसं आपण प्रत्येक गोष्टी कुठे कुठे आपला टाइम वेस्ट होतो ते बघून तो कसा कमी करता येईल याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
नमस्कार, the core infinity या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. मी amitdahane. आज आपल्यासोबत हरीश कृष्ण धार्मिक सर आहेत. आजचा आपला जो कार्यक्रम आहे हा आपण प्रशासनातील जे अधिकारी आहे यांच्या विशेष मुलाखती आपण या कार्यक्रमा संदर्भात कार्यक्रमादरम्यान बघणार आहेत. तर या आता सर हे बरेच आधी सिलेक्ट झालेले आहेत. बरेच आधी म्हणजे जेव्हा Descriptive पॅटर्न होता एम पी एस सीचा, पण मी सरांना आग्रह केलेला की आपण तुम्ही थोडंशी तुमच्याबद्दलची माहिती, अभ्यासाबद्दलची माहिती. सरांनी मला बऱ्याच वेळा इन्सिस्ट केलं, अरे मी आउटडेटेड झालेलो आहे, आताचा पॅटर्न बदललेला आहे, आता सगळा मी अभ्यास करतो तो काळ बराच आधी होता. पण मला एक फार रिलेटेड वाटतं की दोन हजार पंचवीसपासून आपली एम पी एस सी परत Descriptive होते, same to same U P S C होते आणि सरांनी एम पी एस सी आणि यू पी एस सी या दोन्ही परीक्षांचा अभ्यास केलेला आहे. एम पी एस सीत तर सरांकडे पोस्ट आहे, यू पी एस सीमध्ये पण सरांनी इंटरव्ह्यूपर्यंत सर तिथे गेलेले आहे. त्यामुळं मला सरांची अभ्यासाची पद्धत, जे काही मी सरांना ओळखतो ती पद्धत मला फार सरांची माहीत आहे की कमी काळात त्यांनी काढलेलं यश आणि to the exact to the point to the approach त्यांनी कसा अभ्यास केला आणि ते उदाहरणं मी काय माझ्या सेमिनारमध्ये देत असतो. म्हणून मी सरांना फार इन्सिस्ट केलं. सर आज एका ट्रेनिंगसाठी पुण्यात आले होते, मग मी सरांची वेळ घेतली आणि सरांना इथे बोलवलं आणि सरांकडे आज आपण ते जाणून घेऊ की एकूण सरांचा थोडासा प्रवास, प्रशासनाची माहिती. आज सर सध्या एस डी ओ करवीर म्हणून सर कार्यरत आहे. याच्या आधी sir Wardha S D O होते, त्यानंतर नागपूर ग्रामीण होते, भंडारा होते, बऱ्याच सरांच्या पोस्टिंग झालेल्या आहे आणि त्यातनं मग सरांचा आत्ता S D O Karveer sir आहेत. कदाचित काही दिवसात सर ॲडिशनल कलेक्टरला प्रमोट होतील. पण मला वाटतं की आपण प्रशासनात जाण्यासाठी जे आपल्याला एक आवड आपल्याकडे निर्माण झालेलीच आहे, आपण बघतो की मला प्रशासनात जायचं आहे, पण त्या प्रशासनामध्ये येताना प्रशासनाबद्दलची माहिती, एस डी ओ म्हणूनचं काम, डेप्युटी कलेक्टर म्हणूनचं काम आणि अभ्यासासाठी शेवटी अभ्यास आणि पोस्ट, मग बाकीचा पुढचा प्रवास आहे, त्याच्या संदर्भात जे जे सरांचं मार्गदर्शन मला वाटते की आपल्या विद्यार्थ्यांना व्हावं म्हणून मी सरांना आज आपल्या या the core इन्फिनिटीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आमंत्रित केलं आहे आणि सरांनी ते आमंत्रण स्वीकारून सर इथे आलेले आहे. मी सर आपलं फार स्वागत करतो the core इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
तुम्ही मला म्हटले की आता मी माझा फार गॅप पडलेला आहे, माझं सिलेक्शन सरांचं दोन हजार आठला सर सरांनी एस टी आय पण आणि नंतर डेप्युटी कलेक्टर अशा दोन्ही पोस्ट सरांनी काढल्या. आणि सरांचं म्हणणंच होतं की आता बराच काळ झालेला आहे, तर मला आता अभ्यासात काय आहे काय नाही मी फार सांगू शकणार नाही, पण मला सरांची अभ्यासाची पद्धती माहीत होती, जी सरांचं स्टडी मेथड होती ती फार मला इफेक्टिव्ह वाटत होती. तर त्या वेळी मी सरांशी बोलणार आहे. दुसरं प्रशासन या बाबतीत पण सरांकडे आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर सर, माझा पहिला प्रश्नच तुम्हाला आहे की तुम्ही एकाच वेळी दोन्ही पोस्टसाठी सिलेक्ट झालेला होतात आणि मी जे काही तुम तुम्हाला ओळखतो किंवा मी तुमच्या ओळखण्याच्या आधी तुमच्यापासून ऐकून होतो, तुम्ही फारसा तुम्हाला वेळ लागला नाही, म्हणजे हार्डली मला वाटते फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्टमध्ये तुम्ही लगेच यश मिळवलं. तर थोडं त्याबद्दल आता मान्य आहे, बरेच दिवस झाले, पण थोडं त्याबद्दल तुम्ही सांगावं असं मला वाटतंय.
कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करताना सुरुवातीला आपली आवड असणं गरजेचं आहे. फक्त आपले आईवडील सांगतात किंवा आपला एखादी मित्र सिलेक्ट झाला म्हणून आपण सुद्धा सिलेक्ट होऊ असं नसतं. प्र प्र सुरुवातीला आपली मनापासून कोणत्याही परीक्षेची तयारी करायची असेल, काही बिझनेस करायचा असेल, आपली आतमधून इच्छा असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्येक म्हणजे बिझनेस करायचा असेल किंवा आपल्याला स्पर्धा परीक्षाची तयारी करायची असेल, एखादी डेप्टी कलेक्टर झालेला विद्यार्थीसुद्धा जर एखाद्या स्पेसिफिक परीक्षेच्या सिलेबसपासून अभ्यास करणार नाही, समजा त्यांनी तलाठीची परीक्षा दिली तरी तो पास होणार नाही. त्यामुळे त्या स्पेसिफिक जी परीक्षा आहे त्याचा आपल्याला कोणता सिलेबस आहे तो सिलेबस तोंडपाठ असायला पाहिजे. त्याला दहा पंधरा वीस दिवस लागले तरी चालतील, तो सिलेबस तोंडपाठ असायला पाहिजे. म्हणजे काय, आपण परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला नेमकं काय वाचायचं आहे आणि काय वाचायचं नाही आहे त्याची आपल्याला दिशा कळते. त्याच्यामुळे जो आपल्याला वेळ अनावश्यक वेळ लागतो तो वेळ इकडे तिकडे वाया न जाता आपला पद्धतशीरपणे आणि कमी वेळात आपल्याला सिलेक्शन आला एक गती मिळेल.
अच्छा, म्हणजे तुमचं ओरिएंटेशन फार स्ट्रॉंग होतं आणि त्याचाच रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे. आपल्या वेळेस sir M P S C descriptive होती, आपण ते Descriptive पॅटर्नमधून सिलेक्ट झालेलं आहे. आता त्या डिस्क्रिप्टिव्हसाठी असं काय वेगळं कौशल्य, म्हणजे तुम्ही आता प्रीत ऑब्जेक्टिव्ह होतीच तुमच्या वेळेस, तुम्ही यू पी एस सीला पण होतात, पण असं Descriptive म्हटल्यावर तुम्हाला असं काय वाटतं की थोडंसं ॲडिशनली आपल्याकडे असणं गरजेचं आहे?
कसं आहे, एम पी एस सी असेल किंवा यू पी एस सी असेल, पूर्वपरीक्षा देताना आपल्याला पूर्वपरीक्षेच्या पेपरमध्ये आपल्याला चार ऑप्शन असतात. त्याच्यामुळे समजा आपण सुपरफिशियल जरी वाचलं तरी आपल्याला चार ऑप्शनमधून नेमकं कोणतं उत्तर आहे त्या उत्तरापर्यंत आपण जाऊ शकतो. पण Descriptive लिहिताना आपल्याला प्रश्न असतो आणि उत्तर आपल्याला लिहावं लागतं. त्यामुळे जे आपण वारंवार बघतो की रिव्हिजन रिव्हिजन पाहिजे, म्हणजे आपण म्हणू शकतो की पाठांतर पाठांतर फार करणं गरजेचं आहे. आणि वेगवेगळे जेवढे सिलेक्ट झालेले विद्यार्थी असतील, यू पी एस सीचे असतील, एम पी एस सीचे असतील, सर्वांचं म्हणणं हेच असतं की दहा बारा पुस्तकं वाचण्यापेक्षा ज्या दर्जेदार आहे त्या दोनच पुस्तकं वाचा. पण दोन पुस्तकं अशा वाचायला पाहिजे की जेव्हा परीक्षेत एखादी प्रश्न आला तर त्या परीक्षेतला पानच आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. अशा प्रकारे आपली रिव्हिजन असली पाहिजे. म्हणजे वारंवार पाठांतर झाल्यासारखं आपल्याला वाचणं गरजेचं आहे आणि ते झाल्यावरच आपण नेमकं मेन्समध्ये सर्व पॉईंट्स आपण उतरू शकतो. आणि सोबतच मी मला असं निदर्शनास आलेलं यू पी एस सी करताना की प्रत्येक प्रश्नासोबत आपल्याला कुठेतरी करंट जोड देता आली पाहिजे. म्हणजे त्यासाठी मग आता लोकसत्तासारखे पेपर असतात की त्याच्यात मोठ्या प्रमाणात त्याचे जे संपादकीय आहे फार चांगल्या प्रमाणात लिहिलेले असतात.
तर त्या करंटचा आपल्या M P S C U P S सीचा अभ्यासात कसा वापर करता येईल आणि कुठे त्या करंटचा तडका म्हणता येईल आपल्याला की परीक्षेचा उत्तर लिहिताना देता येईल, तर ते करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ते त्या प्रकारे केलं तर आपल्याला नक्कीच यू पी एस सी मेन्समध्ये सुद्धा त्याचा फायदा होईल.
तुम्ही आता यू पी एस सीचा काढला असेल सर विषय, पण यू पी एस सीचा तुम्ही जे काही मी तुम्हाला बघितलं, यू पी एस सीचा तुम्ही अटेम्प्टच बघा खूप उशिरा घेतला आणि तो तुमचा फर्स्ट आणि लास्ट अटेम्प्टमध्ये गेला, कारण की तेव्हा एज आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधी सिलेक्ट झाला, मग जॉईनिंग झालं, तेव्हा तुम्ही मला वाटतं एस डी ओ वर्धा होता आणि त्या एस डी ओ वर्ध्यातनं मग तुम्हाला असणारा तो वेळ. तर मला असं विचारायचं, खूप कमी काळात तुम्ही प्री पण पास केली, म्हणजे आपण तेव्हा सोबत होतो, तुम्ही मेन्स पण पास केली आणि इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचला. पण मी ते बघितलं फार कमी काळात तुम्ही हे सगळं शक्य केलं, प्री मेन्स आणि हे स्पेशल वर्षभर तर अजिबात अभ्यास झाला नव्हता. मग याबद्दल काय सांगा, म्हणजे कसं शक्य झालं ते?
कसं आहे की आम्ही आधीच राज्यसेवा पास झालेलो होतो, त्यामुळे कुठेतरी आपल्याला बेसिक तयार झालं होतं की आपल्याला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे किंवा काय सिलेबस असतं. M P S C U P S C जरी फरक असला, सिलेबस वास्ट असला तरी आपल्याला बेसिक आयडिया क्लिअर होती. त्यामुळे जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण काय वाचायला पाहिजे आणि काय वाचायला नको ते अत्यंत गरजेचं होतं. आणि तेव्हा सुद्धा यू पी एस सीची परीक्षा देताना ती यू पी एस सीची दोन हजार तेराला पहिला सिलेबस होतं, नवीन सिलेबस आलेलं होतं.
हो,
त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा अभ्यास करताना आपल्याला जसं मी सांगितलं की सिलेबस गरजेचा आहे, त्याच प्रकारे मागच्या वर्षी जे मागच्या पाच सहा वर्षात जे आलेले पेपर आहेत, प्रश्न उत्तर आहे, कशा प्रकारचे प्रश्न उत्तर येतात, म्हणजे प्रश्न विचारणाऱ्याची विचारसरणी काय आहे ते सुद्धा आपल्याला विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला सिलेबस पाठ असायला पाहिजे, मागच्या पाच सहा वर्षात जे उपलब्ध प्रश्न उत्तर आहे ते कशा प्रकारचे आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला हे करून आपण अभ्यास करून जर आपल्याला अभ्यास त्या अनुषंगाने अभ्यास केला तर आपली एक निश्चित दिशा होते आणि नक्कीच आपल्याला त्याचा यू पी एस सीच्या जे मेन्समध्ये किंवा एम पी एस सीच्या मेन्समध्ये प्रश्न येतात त्या अनुषंगाने आपली चांगली तयारी होते व म्हणजे यश नक्कीच त्या अनुषंगाने आपण करू शकतो यश प्राप्तीसाठी.
नक्की सर. सर आता मी थोडंसं प्रशासनाकडे येतो. तुम्ही आता इतके वर्ष झाले प्रशासनात काम करतात आहे, एस डी ओ, बरेच एस डी ओ शिप्स तुमच्या झालेले आहेत, आता तुम्ही सध्या एस डी ओ करवीर पण आहात. प्रशासनात काम करताना तुम्हाला काय वाटतं, काय आव्हाने असे आहेत का? नाही, एक रुटीन असतं आणि ते काही फार असं नाही आहे, पण आव्हाने आहेत, तर कुठली आव्हाने असतील?
कसं आहे की बिझनेस असेल किंवा नोकरी असेल किंवा कोणत्याही क्षेत्रात आहे, प्रत्येक क्षेत्रात आपले प्रत्येकाची आपली आपली आव्हाने आहेत. जगात सुखी असा कोणीही नाही आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रशासनात आत-, आता आलेलो आहोत तर त्याच्यामुळे हे फील्ड मी स्वतः सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे जी आव्हाने आलेली आहेत ती स्वीकार करणं मला आवश्यकच आहे आणि ती म्हणजे त्या जी आव्हाने आलेली आहेत त्यात रडत बसण्यापेक्षा ती स्वीकारून कशा प्रकारे आपल्याला ती सॉल्व्ह करून पुढे जाता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणतीही समस्या आली तरी माणसाने शांत राहून ऐकून घेणे त्या समस्या आणि काय काय त्याच्यात पर्याय आहे हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे समस्या आली म्हणून आपण हळबळून जायचं, वेगळा काहीतरी विचार करायचा, ते न करता शांतपणे प्रत्येक समस्येचं काही ना काही सॉल्युशन असतं. आणि आजकाल असं झालेलं आहे की लोकांनाही कायद्याचं भरपूर नॉलेज झालेलं आहे किंवा वेगवेगळे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा नॉलेज झालेलं आहे आणि प्रत्येक गोष्टीचा काही ना काही पर्याय असतो. जिथे आपल्याला माहीत आहे की काही करू शकत नाही त्यांना प्रेमानं समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की एक कन्सिडरेबल लिस्निंग आहे. पुढच्या प्रश्नाचं म्हणजे प्रश्न अवाढव्य यामुळे होतात की आपण समोरच्या व्यक्तीचं ऐकूनच घेत नाही. समोरच्या व्यक्तीचं ऐकून घेतलं, त्यांना आपण व्यवस्थित सांगितलं की तुझा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो, नाही होऊ शकत, तरी पुष्कळचे लोक ऐकून घेतात. त्यामुळे लोकांचे ऐकून घेणं, आपण शांत राहणं ह्या गोष्टी प्रशासनात महत्त्वाचं आहे.
सर, एस डी ओ आणि प्रांत याच्यात किंवा एस डी एम नेमका फरक काय असतो की एकच आहे फक्त नावांचं हे असतं?
हे उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाल्यावर उपजिल्हाधिकारीची वेगवेगळी पदे आहेत. S D M, S D O, प्रांत हे एकाच पदाचं नाव आहे. वेगवेगळ्या, जसं पश्चिम महाराष्ट्र असेल तर तिथे प्रांत म्हणतात, विदर्भात उपविभागीय अधिकारी किंवा एस डी ओ म्हणतात. आणि जेव्हा कायदेशीररित्या आपण दंडाधिकारी म्हणून काम करतो तेव्हा त्याला एस डी एम म्हणतात, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट. आणि त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी झाल्यावर आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा काम करावं लागतं. जिल्हा पुनर्वसन अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, रोजगार हमी निवडणूक अधिकारी, तसे वेगवेगळे पदं आहेत. तसे सर्व डेप्युटी कलेक्टर सिलेक्ट झाल्यावर म्हणून वेगवेगळे पदं आपल्याला निदर्शनास येतात, तिथे काम करायची संधी मिळते.
बरं सर, डेप्युटी कलेक्टरचं प्रमोशन कुठपर्यंत होतं?
डेप्युटी कलेक्टर सिलेक्ट झाले आणि कमी वयात असेल तर आपल्याला भविष्यात I S सुद्धा बनता येतं आणि I S म्हणून आपण जिल्हाधिकारी किंवा पुढे भविष्यात भरपूरसे जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांनी आयुक्त म्हणून सुद्धा काम केलेलं आहे.
हां, बरं. परत मी एकदा तुमच्याकडे म्हणजे अभ्यासाकडे येईल की कमी काळात इफेक्टिव्ह जर अभ्यास करायचा असेल तर त्याचं काही असं सूत्र आहे का?
कोणत्याही कामाकडे म्हणजे कोणत्याही आपल्याला काम करायचं असेल, त्यात सक्सेस मिळवायचं असेल तर एकाग्रता अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे समजा तुम्ही दहाच मिनिटं अभ्यास करा, पण दहा मिनिटं सुद्धा अशा प्रकारे अभ्यास करा की आपली दृष्टी विचलित व्हायला नको. फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपण मोबाईल बघतो, आपण मोबाईल समजा यूट्यूब उघडला, आपण एखादी गोष्ट सर्च करायसाठी विषय टाकला, आपण तो विषय सर्च करत असतो, मध्ये मोबाईलवर दुसरी ॲड असते, आम्ही त्या ॲडकडे चालला जातो. तर आपला मेन हेतू काय आहे, तर अभ्यास करायचा आहे तर मग आपल्या मोबाईलमध्ये तो एखादी टॉपिकच सर्च करायचा, टॉपिक सर्च केल्यावर तो मोबाईल पटकन बंद करायला पाहिजे. त्याच प्रकारे अभ्यासाचा आपण अभ्यास करत असतो तर इकडे तिकडे कमी लक्ष देऊन दहाच मिनिटं अभ्यास करा, तर तास एका तासात तुम्ही पंधरा वीस तीस मिनिटं जरी अभ्यास करा पण तो क्वालिटेटिव्ह करा. म्हणजे दिवसभर तुम्ही चोवीस तासापैकी अठरा तास अभ्यास करायची गरज नाही, आठ तास जरी केला क्वालिटेटिव्ह केला तरी ते गरजेचं आहे. कुठेतरी आपलं आज वाचलेलं उद्या आपल्याला त्याच्यातलं सत्तर ऐंशी टक्के लक्षात राहणं गरजेचं आहे. तर जेव्हा तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित पूर्ण शंभर टक्के देऊन अभ्यास कराल तेव्हा ते शक्य होईल.
सर, यू पी एस सीचा अभ्यास तुम्ही मराठी माध्यमातून केला होता की इंग्लिशमधनं?
मराठी माध्यमातून.
माझा प्रश्न तोच आहे की मराठी माध्यमातून U P S C resources, मार्गदर्शन आणि आपल्याला करायच्या एक्झामचं टार्गेट म्हणजे मार्कांचं, हे सहज शक्य आहे?
आजकाल मार्केटमध्ये भरपूरशा इंग्लिश किंवा मग हिंदीमधल्या पण पुस्तकं मराठीतून ट्रान्सलेट झालेले आहे. पण सध्या युग असं आहे की आपण English U P S C देण्यासाठी गरजेची नाही, म्हणजे पूर्ण तुम्हाला इंग्लिश आली पाहिजे असं नाही आहे, पण इंग्लिश येऊ नये असंही नाही आहे.
बरोबर,
आणि आजकाल आपण बघतो की भरपूरशा म्हणजे सत्तर ऐंशी टक्के लोक लहानपणापासूनच K G one K G two म्हणजे इंग्लिश माध्यमातून शिकलेले असतात. तर ज्याला व्यवस्थित इंग्लिश येते, कारण इंग्लिशच्या पुस्तकं दर्जेदार आहेत, त्या सर्व ग्राह्य धरतात, त्यामुळे ज्यांना सहज शक्य आहे त्यांनी इंग्लिशच घ्यावा आणि इंग्लिशचा बाऊ करू नये. ज्यांना येत नसेल ते सुद्धा चांगल्या प्रकारे पेपर वाचून डिक्शनरी ठेवून दीड दोन वर्षात चांगले इंग्लिश शिकू शकतात. म्हणजे शक्य असल्यास माझं तरी म्हणणं आहे की त्यांनी इंग्लिश माध्यमाचाच वापर करावा. पण जर शक्य नसेल तर मराठी माध्यमातून पण यू पी अभ्यास करून यू पी एस सी झालेले भरपूर लोक आहेत, त्यामुळे तेही काही हे विषय नाही आहे. आणि भरपूरशा पुस्तकंसुद्धा आता मराठीतून उपलब्ध आहेत, सहज शक्य मराठीतून करणं शक्य आहे.
म्हणजे मराठीत मराठीतनं शक्य आहे म्हणजे सहज. सर, मुख्य परीक्षेसाठी माध्यम सुटेबल कसं ठरवायचं कसं? कारण की इतकी मोठी परीक्षा लिहायची आहे, त्यात निबंध आहे, एथिक्स पण आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगता येईल sir?
कोणत्या U P S C असेल किंवा एम पी एस सी असेल, मुख्य परीक्षेचा अभ्यास करताना आपण ज्या पुस्तकातून वाचलेला आहे, समजा आपण लोकसत्याचा एखादी एडिटोरियल वाचलेला आहे किंवा हिंदू पेपरमधला एखादी एडिटोरियल वाचलेला आहे किंवा एखादी पुस्तकाचा कोणताही पॅरेग्राफ वाचलेला आहे, जर एखाद्याला मराठीतून द्यायची किंवा हिंदीतून द्यायची किंवा इंग्लिशतून द्यायची हा विषय असेल तर त्यांनी एखादी टॉपिक सिलेक्ट करावा, तो वाचावा आणि तो त्यांनी तिन्ही लँग्वेजमध्ये लिहून पाहावा, ज्या लँग्वेजमध्ये व्यवस्थित, आणि तो तिन्ही लँग्वेजमध्ये लिहिल्यावर त्या विषयाचे जे तज्ज्ञ असतील त्याला तपासून घ्यावा. म्हणजे आपण वाचलेलं आपण पेपरमध्ये कशा प्रकारे उतरू शकतो हे त्यांनी त्याची खात्री करणं गरजेचं आहे. मग त्यांनी तज्ज्ञाकडून तपासून घेतल्यावर त्यांनी जे मार्गदर्शन दिले आणि त्याला स्वतः ज्याच्यात कॉन्फिडन्स असेल ती त्यांनी लँग्वेज सिलेक्ट करावी.
आता आपण एथिक्सचा पेपर तुमच्या वेळेस होता, त्यापासून एथिक्स आलेला आहे, आणि मग एथिक्सचो पेपरचा एथिक्स आणि ॲट the time of तुमचं वर्किंगमध्ये एथिक्स याचा काय संबंध येतो?
आता प्रशासनात काम करताना वेगवेगळी, जसं सुरुवातीलाच प्रश्न, वेगवेगळी आव्हानं येत असतात, त्याच्यामुळे त्या आव्हानाला बघताना कोणत्याही कसल्याही प्रकारच्या दबावाला न जाता आपण काम करणं गरजेचं आहे. आणि सर्व जनतेसाठी, मग तो कोणी श्रीमंत असो, गरीब असो, पॉलिटिकल कोणी असो किंवा सामान्य नागरिक असो, सर्वांना समान न्याय देणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेतरी इथिक हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे इथिक जो पेपर आहे त्या अनुषंगाने सुद्धा आपण जन्मापासून आपलं जे इथिक्स आहेत मग आणि त्या अनुषंगाने काम करणं अत्यंत गरजेचं आहे की जर आपलं आणि आपण आधीपासूनच तसं करत असलो म्हणजे सुरुवातीला आपल्या जर गरजा कमी असल्या तर आपण कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता चांगल्या प्रकारे काम करू शकतो आणि त्या इथिक पेपरचा सुद्धा एक चांगला फायदा आपल्याला प्रशासनात काम करताना होतो.
मला त्याला दररोज विचारायचं आहे, आता कामाच्या वेळेस तुम्ही म्हटले की आव्हान आहे, पण ते आपण हाताळू शकतो कारण की आपण बाय चॉईस इकडे आलेलो आहे. पण एक पॉलिटिकली पण प्रेशर असेल असं मला वाटतं. काही सिरियस इश्यूज असतात, म्हणजे प्रायोरिटी ठरवावी लागते शेवटी, पॉलिटिकली प्रेशर, सिरियस इश्यू, आणि त्यातले फॅमिली प्रेशर पण असतात. म्हणजे शक्यतो आता तुम्ही ट्वेंटी फोर इंटू सेवन, कारण की तुम्ही एक्झिक्यु एक्झिक्युटिव्ह पोस्टवर असतात, मॅजिस्ट्रेट पोस्टवर असतात, बाइंडिंग असतात, पण त्यात फॅमिलीच्या काही रिक्वायरमेंट असतात म्हणजे असतात. शेवटी लहान मुलं बाळ आहेत, त्यांचं ग्रोईंग एज असतं, मग अशा वेळेस कशी काय ती सांगड बसते कामाची?
आता कसं आहे, प्रत्येक पदाला वेगवेगळी आव्हाने असतात. आता मी ज्या पदावर आहे तिथे वेगळी चॅलेंजेस आहे तिथे, आणि तेच पद जर दुसरीकडे असेल, दुसऱ्या ठिकाणी असेल तर तिकडे वेगवेगळ्या चॅलेंजेस असतात. त्यामुळे ज्या पदावर आहे त्या अनुषंगाने ते काम कसं करायचं, त्याचं नियोजन कसं करायचं, मध्ये म्हणजे आपल्या जीवनात असं आपण एक चक्र बनवू शकतो. म्हणजे अभ्यास करताना असो किंवा काम करताना असो, आपल्या वेगवेगळ्या तीन अशा गोष्टी ठरवू शकतो की एक काम जसं आहे की ते आताच करायचं आहे, फार महत्त्वाचं आहे. दुसरं काम असं आहे की फार महत्त्वाचं आहे पण आता नाही केलं, उद्या केलं तरी चालेल. तिसरं काम असं असतं की ठीक आहे महत्त्वाचं आहे पण चार पाच दिवसांनी केलं तरी चालेल. तर ह्या तीन प्रायोरिटी आहे. जो पहिलं काम आहे ते आपल्याला करावंच लागेल, आताच करावं लागेल, महत्त्वाचं आहे. ते तेव्हा ते दुसरं काम न घेतलेलं बरं, आणि दुसऱ्या दिवशी ते दुसरं काम महत्त्वाचं होऊन जाईल, ते दुसऱ्या दिवशी करावंच लागेल.
बरोबर बरोबर
तर अशा प्रकारे आपल्या प्रायोरिटी नोकरीच्या ठिकाणी असो किंवा घराच्या ठिकाणी असो, म्हणजे काही घराच्या ठिकाणी असतात की ऑफिसचं काम जरी असलं पण ते घरची प्रायोरिटी आहे, ते करावं लागेल.
बरोबर बरोबर
असं आपल्या प्रायोरिटी ठरवून दोन्ही बॅलन्स करून करणं गरजेचं आहे. त्या प्रकारे हँडल केलं तर दोन्ही व्यवस्थित सुरळीत चालतं.
Sir yes. आता U P S C आणि एम पी एस सीमध्ये बरेच वर्ष विद्यार्थी अभ्यास करतात, बरेच अटेम्प्ट जातात, कारण की शेवटी ते एक चक्र आहे. प्रत्येकाला वाटतं यावर दोन मार्काने केलं, एक मार्काने केलं, एक मार्काने केलं, कधी प्री दिली, मग मेन्स, मेन्स दिली, परत प्री. पण आता तुम्हाला, तुम्ही खूप लवकरच म्हणजे झालात, आलात आणि सिलेक्ट झालात, तर मला असं म्हणायचं की तुम्हाला असं काय वाटतं, किती वर्ष, म्हणजे जर आपण पिरियड ठरवायचं झालं तर किती वर्ष, किती अटेम्प्ट स्वतःला आपण आजमावायला पाहिजे, नाहीतर मग प्लॅन बी कडे वळायला पाहिजे?
नाही, आता बघा ट्वेल्थ फेल पिक्चर आलेलाच आहे, म्हणजे आपण रिस्टार्ट रिस्टार्ट त्याच्यात तसं दाखवलं की शेवटच्या अटेम्प्टपर्यंत आपण प्रयत्न करायला पाहिजे.
हो हो स्टार्ट रिस्टार्ट. हो.
पण कसं आहे की जसं आता एस सी असेल, एस टी असेल, त्याच्यासाठी वयाची मर्यादाच नाही, ते तीस पस्तीस वर्षापर्यंत देता येते.
बरोबर. हो
आणि जनरली काय आहे की माणसाचं वय तीस बत्तीस वर्ष झालं कुठेतरी सेटल होणं गरजेचं आहे.
हो.
त्यामुळे जर समजा एखादी व्यक्ती दरवेळेसच इंटरव्ह्यूपर्यंत जात आहे, मागच्या चार पाच वर्षापासून जात आहे, तर त्यानं प्रयत्न करायला पाहिजे. पण एखादी व्यक्ती असेल जो प्रीज पास होत नाही, नुसता अभ्यास करत चालला, एक अटेम्प्ट दोन अटेम्प्ट, तर अशा व्यक्तीने कुठेतरी आपल्याला बघायला पाहिजे. पण कोणी मेन्सच पास होत नाही आहे, कधीच मेन्स पास झालेला नाही, पण मेन्सला नेहमी जातो, तर कुठेतरी आपली क्षमता बघायला पाहिजे. पण जो दरवर्षीच इंटरव्ह्यूला जातो त्याने तर प्रयत्न सोडू नये.
पण जो असापर्यंत जातो कुठेतरी, म्हणजे दरवर्षी आपण प्री पास होतो किंवा प्री नापास होतो किंवा एखाद जण दरवर्षी मेन्सच नापास होत आहे, तरी त्यांनी दरवर्षी नापास जरी होत असला तरी दरवर्षी थोडी थोडी इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा समजा ऐंशी मार्क मिळाले असेल तर दुसऱ्या वेळेस इम्प्रुव्हमेंट पंच्याऐंशी मिळालं पाहिजे, नव्वद, तशी कुठे इम्प्रुव्हमेंट होत असेल तर त्यांनी प्रयत्न सोडायला नाही पाहिजे. पण इम्प्रुव्हमेंटच होत नसेल तर स्वतःचं इव्हॅल्युएशन करून कुठेतरी काहीतरी पर्याय शोधणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण आता एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, जवळपास आठ नऊ लाख लोक फॉर्म भरतात, सिलेक्ट तीनशे लोक होतात, म्हणजे पॉईंटमध्ये रिझल्ट आहे.
हो. हो हो. हो हो.
त्याच्यामुळे पर्यायी कुठंतरी शोधून एक लिमिटपर्यंत आपण तो पर्याय निवडायला पाहिजे की आपण कधी सोडायचं.
बस. प्लॅन बी तुमच्या डोक्यात होता काही ज्यावेळेस तुम्ही preparation स्टार्ट केलं?
मी स्वतः डिप्लोमा केलेला आहे इंजिनिअरिंगमध्ये, त्यामुळे माझा प्लॅन बी तयारच होता आणि मला माहीत होतं की जर माझं इकडे झालं नाही तर मी तयार राहील.
हो.
आणि त्यामुळे मला सर्वांचीच अशी विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती राहील की काही काही विद्यार्थी असे असतात की फार हुशार असतात, दहावीमध्ये मेरिटोरियस विद्यार्थी असतात आणि त्यांना विचार, त्यांचे आदर्श असतात I A S I P S लोक, तर ते विचार करतात की नाही मला आता यू पी एस सी करायचं आहे आणि बी एमधून केलं तर तीन वर्षात करून आणि बी एमधले सब्जेक्ट घेऊन आपण करूया. पण हे क्षेत्र असं आहे की हुशार विद्यार्थी सुद्धा सिलेक्ट होईल की याची गॅरंटी नाही आहे. ठीक आहे, किती अभ्यास करणार असेल कुठेतरी काही कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे जे खरंच हुशार विद्यार्थी आहे त्यांनी आपल्या हु-, आपल्या याच्यानुसार क्षमतेनुसार बी ए किंवा अशा क्षेत्रा करण्यापुरतं जर आपली क्षमता असेल डॉक्टर इंजिनियर व्हायचे, त्या डॉक्टर इंजिनियर बनायलाच पाहिजे. सुरुवातीपासूनच दहावी बारावीपासूनच आपला प्लॅन बी तयार असायला पाहिजे, कारण कॉम्पिटिशन फारच जास्त झालेली आहे. म्हणजे मी सांगू इच्छितो की माझ्यापेक्षा हुशार हुशार मुलं असतील, माझ्यासोबत शिकणारे, माझ्या आजूबाजूला राहणारे, पण काही कारणामुळे ते यू पी एस सी करताना पास झाले नाही, एम पी एस सी करताना पास झाले नाही. त्यामुळे दहावी बारावीपासूनच जर आपण खरंच क्षमता असेल तर इंजिनिअरिंग कोणता टेक्निकल बाबी करून तो आपली फील्ड तयार ठेवायला पाहिजे की इथे होईलच असं नाही आहे. कारण पास होणाऱ्याचं पर्सेंटेज पॉईंटमध्ये आहे तर नापास होणाऱ्याचं पर्सेंट पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त आहे, तर आपण पंच्याण्णव टक्केमध्ये पण येऊ शकतो.
हो.
या अनुषंगाने पण आपला प्लॅन बी तयार असायलाच पाहिजे.
बस. मी शेवटच्या प्रश्नांकडे यायच्या आधी मला आणखीन एक विचारायचं आहे, इंटरव्ह्यूसाठी काही स्पेसिफिक तयारी करणं गरजेचं असतं का? जर मी प्री पास झालो, मी मेन्स पास झालो आणि यू पी एस सी आणि आता एम पी एस सीचा पण दोनशे पंच्याहत्तरचा इंटरव्ह्यू एम पी एस सीने दिलेला आहे, तर त्याच्यासाठीचं preparation म्हणजे काय असतं?
म्हणजे मला तरी वाटतं की मी आता एस टी आयची असेल किंवा राज्यसेवेची असेल किंवा यू पी एस सीची असेल, सर्व वेगवेगळे इंटरव्ह्यू दिलेले आहेत.
हो सर.
आणि जनरली ह्या फार मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत, एम पी एस सी असेल की यू पी एस सी असेल, त्यांनी आपली प्री घेतलेली आहे, मेन्स घेतलेली आहे, त्यांनी आपलं जे जनरल नॉलेज आहे त्यांनी त्यांनी आपलं प्री आणि मेन्समध्ये तपासलेलं आहे, त्यांना आपलं व्यक्तिमत्व तपासायचं आहे.
हो.
त्यामुळे इंटरव्ह्यूची तयारी करताना आपण लहानपणापासून जे करत आलेलो आहोत त्या ॲक्टिव्हिटी आपल्या बायोडाटामध्ये येणं गरजेचं आहे. जसं आता आम्ही विदर्भात असताना तिथे कूलर लागतात उन्हाळ्यात, तर आम्ही दरवर्षी काही कूलर रिपेअरिंग करणाऱ्याला बोलवत नाही. तो खराब झाला का आम्ही स्वतःच नटबोल्ट उघडायचे, त्याच्यात आपण ते ताटी म्हणतो किंवा ते खस टाकतो, ते खस आम्ही स्वतःच लावायचे आणि बंद करायचं.
हो.
हे दरवर्षी आपण ॲक्टिव्हिटी करतो, ते इंटरव्ह्यूमध्ये लिहायला का प्रॉब्लेम आहे?
बरोबर, बरोबर.
कधी कधी आपण लहान होतो तर सायकल चालवायचो, सायकल पंक्चर झाली तर कधी कधी स्वतः सुधारायचो, तर ते आपण सुधरत होतो, लिहायला का हरकत आहे?
बरोबर. बरोबर.
त्या छोट्या छोट्या बाबी आपण इंटरव्ह्यूमध्ये लिहिणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि इंटरव्ह्यूवाल्यांना फार म्हणजे वाट असं वाटतं की ह्या अशा गोष्टी त्या विचार पण करू शकत नाही, ते आपण करतो.
बरोबर.
तर अशा प्रकारच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वाच्या त्या यायला पाहिजे, म्हणजे करतोय, आणि आपलं प्रामाणिकपणा ते यायला पाहिजे.
बरोबर.
ते तुम्ही किती प्रामाणिक आहात, तुम्ही एखाद्या सिच्युएशनला काय करू शकता, या प्रकारचेच प्रश्न यू पी एस सीमध्ये एम पी एस सीमध्ये ते जज करतात की तुम्ही प्रशासनात आल्यावर कोणत्या गोष्टीला कसं कसं फेस कराल, समाजासाठी काय कराल. तर या अनुषंगाने तुम्ही तयारी करायला पाहिजे इंटरव्ह्यूची, तर ते नक्कीच फायदेमंद होईल.
बरं. मी असं म्हणेल की प्रशासनात येऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल? हा माझा शेवटचा प्रश्न असेल आपल्याला, किंवा काय आता ठीक आहे, हे सगळं ऑब्जेक्टिव्हमध्ये बराच बारा दहा वर्ष ऑब्जेक्टिव्हच्या विद्यार्थी होते, पंचवीसपासून परत Descriptive आहे, आणि आता विद्यार्थी पण असे आहेत की एक सिम्पल उभं झालेलं आहे की जर मी U P S C Marathi माध्यमातून केली तर मला U P S C पण करतील आणि M P S C same झाला आहे सिलेबस. म्हणतात आहे की स्पेशल वेटेज ऑफ महाराष्ट्र असं दिलं आहे सिलेबसमध्ये, बाकी सगळा कॉपी पेस्ट केलेला सिलेबस दिलेला आहे आयोगाने. तर मी ते शेवटच्या प्रश्नाकडे तेव्हा येईल, पण मला एकदा आणखी एक विद्यार्थ्यांसाठी वेन विचारायचं आहे की जर आपला वेळ असते याचं व्यवस्थापन विद्यार्थी काळात, स्पेसिफिकली स्पर्धा परीक्षेतला विद्यार्थी, आणि आता हे मोबाईलचं असणारं सगळं तुम्ही आधी ऑलरेडी उल्लेख केला आहे मोबाईलचा, पण या सगळ्या ह्याच्यातनं ते कसं नीट हाताळता येईल?
कसं आहे, टाईम व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी तर सुरुवातीला मोबाईल आपण किती वापरावा ते त्यांनी कुठेतरी आपली बंधने लावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आता मी सकाळी फिरायला जातो, तुम्ही कधीच मोबाईल घेऊन जात नाही फिरताना. आपण फिरायला चाललो, फिरायचं याच्या आणि माइंड फ्रेश करून जायचं, परत ते आपण गाणे ऐकत असतो, मग फिरत असतो, त्याला काय अर्थ आहे?
बरोबर.
आपण माइंड फ्रेश करायला जातो, शरीर शरीर आर्थिक मानसिकरित्या मानसिक आणि शारीरिकरित्या स्वच्छ स्वस्थ करायला जातोय.
बरोबर.
तर मी बिलकुल मोबाईल घेत नाही, मोबाईल चार्जिंगला लावून देतो, मोबाईल चार्जिंग होत असते तिकडे आणि बिलकुल अर्धा तास आपण निवांत फिरत असतो. त्याचबरोबर व्यवस्थापन करताना आपण कसा अभ्यास करायचा, म्हणजे समजा त्या विद्यार्थी कुठे लायब्ररीमध्ये अभ्यास करत असतील, त्यांचे ते लॉकर पण दिले असतील, तर त्यांनी ठरवून द्यायचं की मी हा लो मोबाईल लॉकरमध्ये आता दोन तास ठेवून देईन, दोन तास काढणारच नाही, आता दोन तास फक्त अभ्यासच करेल आणि ते सुद्धा दर्जेदार अभ्यास करेल.
बरोबर.
जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण डेडिकेटेडली शंभर टक्के देऊन अभ्यास करायला पाहिजे. मग तुम्ही अर्धा तासच अभ्यास करा, तर आपला जसं आपण बघतो की सकाळी आपण फार फ्रेश असतो, तर अर्धा तासात आपलं भरपूर वाचन होऊन जाते जे आपण रात्री वाचू शकत नाही.
हो.
तसं आपण प्रत्येक गोष्टी कुठे कुठे आपला टाइम वेस्ट होतो ते बघून तो कसा कमी करता येईल याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्या म्हणजे जसं मी तुम्हाला टाइम नियोजनचं सांगितलं होतं, त्याच प्रकारे अभ्यासात सुद्धा असतं की आपण कोणता सब्जेक्ट आपल्याला हार्ड जातो आणि कोणता खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेत येऊ शकतो, तर ते आपल्याला करणं गरजेचं आहे, ते करायलाच पाहिजे. तर त्याच्यातसुद्धा आपल्याला नियोजन करायला पाहिजे, कोणते महत्त्वाचे आहे ते आपल्याला कधी करायचं, काय करायचं, असं सिस्टमॅटिक वेमध्ये नियोजन केलं तर एक चांगलं व्यवस्थापन होऊन आपलं चांगल्या प्रकारे अभ्यास होऊ शकतो.
नक्कीच सर. शेवटचा प्रश्न मी जसं म्हटलेलं आहे की आता मला शेवटच्या प्रश्नाकडे यायचं आहे आणि सरांना मी म्हणेल की आता प्रशासनात येऊ इच्छिणारे विद्यार्थी आता फार वाढलेला आहे, गर्दी फार वाढलेली आहे, फार विद्यार्थी जास्त अप्लिकेशन्स वाढलेले आहे. या नवीन विद्यार्थ्यांना जे अभ्यासाची सुरुवात करताय, एक दोन अटेम्प्ट झालेले आहेत, जे रिपीटर पण आहेत, ज्यांना इम्प्रुव्हमेंट अटेम्प्ट पण आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण काय सांगाल?
आपण आता कोविड काळात बघितलं की प्रशासनाच्या नोकरीला काय महत्त्व आहे. आता आपण प्रायव्हेटमध्ये बघितलं की कोविड लागला, लोकांचे व्यवसाय बंद झाले, लोकांना मिळणारा मोबदला बंद झाला, पण शासकीय नोकरीचा बंद झालेला नाही.
हो,
त्यामुळे शासकीय नोकरीमध्ये येण्याचे एक नक्कीच आकर्षण आहे लोकांना आणि ते यायलाही पाहिजे. परंतु सोबत आपली क्षमता बघायला पाहिजे आणि सोबतच नोकरी करत असताना सुद्धा आपली गरजा किती आहेत, कारण कोणती शासकीय नोकरी असली, एखादी तलाठीसुद्धा झाला किंवा एखादा शिपाईसुद्धा झाला तरी तो आपली स्वतःची फॅमिली, आपलं सर्व जे जे आवश्यक आहे ते नोकरीच्या दहा वर्षात व्यवस्थित करू शकतो. त्यामुळे आपल्या गरजा ओळखून माणसाने भविष्यात नोकरी करणं, एक वाटचाल करणं अत्यंत गरजेचं आहे. नुसतं दुसऱ्याला कम्पेअर करून कुठेतरी त्यामागे धावपळ करणं काही आवश्यक नाही आहे. एक सुखाची आनंदाची नोकरी आपण नक्कीच जगू शकतो. त्या अनुषंगाने प्रयत्न करणं सर्वांना गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांनाही मित्रांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे अभ्यास करून लवकरात लवकर यश मिळावं अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच सर. हरीश सर होते. हरीश सरांसोबत आपण थोड्याशा प्रशासनाबद्दल, अभ्यासाबद्दल त्यांचा अनुभव, म्हणून मी आता सरांना सिलेबस आणि याच्यावर विचारलं नाही, कारण की अभ्यासाचा वे हा जाणून घेणं फार गरजेचं आहे. कारण की काही झालं तरी तो अभ्यास माणूस विसरत नाही, आपण कुठल्या पद्धतीने केला हे विसरत नाही आहे. म्हणून त्या सरांचं मार्गदर्शन मला मूल्यवान वाटतं, म्हणून सरांकडनं आज ते जाणून घेतलेलं आहे आपण. निश्चित सरांच्या मार्गदर्शनाचा आपल्याला उपयोग होईल. एम पी एस सीचा आता जो Descriptive पॅटर्न आहे किंवा असणारे दोन हजार चोवीसची सुद्धा एम पी एस सी असेल ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न, त्याचा सुद्धा याच्यासाठी आपल्याला हा उपयोग होईल की ओ पी एस सी मराठी माध्यमातून करतो यासाठी उपयोग होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि सरांच्या शुभेच्छा सरांनी दिलेच आहे. परत कधीतरी सरांनी परत आपण आमंत्रित करूया प्रशासनाच्या एखाद्या विषयावर बोलायला. मी तोपर्यंत सर आपल्या इथे आले, आपल्याला मार्गदर्शन यासाठी सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. The core infinity अकॅडमीतर्फे सरांचे परत एकदा धन्यवाद. Thank you sir so much.
खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.